घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोठा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन आणि चौऱ्याण्णव एकवीस सतरा शून्य चार त्रेपन्न.
तासगावात शेतकऱ्यांचा पाण्यासाठी रास्ता रोको, पोलिसांची धरपकड, दहा ते बारा शेतकऱ्यांना घेतले ताब्यात. सांगलीसह राज्यात पाण्याचा प्रश्न गंभीर झाला असून शेतकरी आता रस्त्यावर उतरला आहे. सांगलीच्या तासगावमध्ये शेतकऱ्यांनी पाण्यासाठी राजकारण चालू असल्याचा आरोप करताना आंदोलन केले. एकीकडे राज्यातील अनेक भागात मान्सूनपूर्व पाऊस हजेरी लावताना दिसत आहे, तर दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातील पाणीदार असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये मात्र पाण्यासाठी वणवण करायची वेळ सर्वसामान्यांवर आली आहे. सांगलीच्या तासगाव तालुक्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून आता यावरून राजकारण चालू असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. तसेच ताकारी सिंचन योजनेच्या पुंदी योजनेतून पाणी मिळावे अशी मागणी असतानाही पाटबंधारे प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून थेट आंदोलन केले. यामुळे पोलिसांनी दहा ते बारा शेतकऱ्यांना ताब्यात घेतले आहे. सांगली जिल्ह्यात यंदा भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली असून जिल्ह्यातील जत आणि तासगाव तालुक्यातील शेतीसह जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तर जत तालुक्यात तीन लाखांच्या वर पशुधन संकटात सापडले आहे. महिला वर्गाला पाणी टंचाईमुळे पायपीट करावी लागत आहे. यामुळे पाण्यासाठी आता शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करताना दिसत आहे.
सगळे मेंबर घ्यायचे. माझं चुकत असेल, माझं चुकत असेल, माझी तक्रार माझ्या वरिष्ठांच्याकडे करा, माझ्यावरती कारवाई करा. पण सध्या सध्या करा, बिनधास्त करा. मी काही सातबारा घेऊन आलेलो नाही तासगाव पोलीस स्टेशनचा. पण चला चला चला, तुम्ही माझ्यावरती कारवाई करा. मी चुकीचं करत असेल तर माझी तक्रार करा. काय करायची ती करा तुम्ही. चला.